नमस्कार, आज आपण अगदी मस्त असं झणझणीत भरलेलं वांगं बनवतोय. करायला अगदी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथे पहा, मी ही कोवळी वांगी घेतलेली आहेत. वांगी छान अशी बघून घ्यायची आणि खूप मोठी वांगी घ्यायची नाहीत, अशी लहान लहान आकाराचीच वांगी आपल्याला घ्यायची आहेत. पाण्यामध्ये मी ती घालून ठेवली आणि त्यानंतर इथे आपण हा मसाला तयार करतोय. त्यासाठी एक वाटी मी इथे किसलेलं सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये 10-12 लसूण पाकळ्या घालायच्या, 3-4 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला हिरवी मिरची नसेल वापरायची तर लाल तिखटसुद्धा तुम्ही वापरू शकता. थोडंसं आलं घालायचं आहे आणि भरपूर अशी ही कोथिंबीर घालायची आहे. आपण इथे हे हिरव्या मसाल्यामध्ये करतोय. मिक्सरला मी इथे छान हे असं वाटप वाटून घेतलेलं आहे. हे पहा, अशा तऱ्हेने एका ताटामध्ये काढून घेतलं. आपला हा मसाला तयार झालेला आहे. छान असा बारीक वाटून घेतला आहे आणि त्यामध्ये आता 2 चमचे भाजलेल्या दाण्याचा कूट म्हणजे शेंगदाण्याचा कूट घातले आणि त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. छान असं चमच्याने सगळं मिश्रण हे एकजीव करून घ्यायचं आहे आणि इथे आपला हा मसाला वांग्यामध्ये भरण्यासाठी तयार झालेला आहे. तर आता इथे ही वांगी आपण स्वच्छ धुवून घेतली आहेत. हे पहा, याचा असं देठ मी काढून घेते. व्यवस्थित असं याचं देठ आपण काढून घ्यायचं आहे छान असं आणि त्यानंतर ह्याला अशा 2 उभ्या चिरा द्यायच्या आहेत. वांगी आपल्याला अगदी छान अशी कोवळी घ्यायची म्हणजे आपलं भरीतसुद्धा छान होतं. आतमध्ये असं पाहून घ्यायचं, जर किडकं असेल तर ते वांगं घ्यायचं नाही. तर इथे पहा, ही मी अशा तऱ्हेने सगळ्या वांग्यांचे व्यवस्थित असे देठ काढून घेतलेले आहेत आणि मध्ये असे ह्याला ह्या उभ्या अशा चिरा दिलेल्या आहेत. आता यामध्ये आपण मसाला भरून घेऊयात. तर व्यवस्थित असं पाणी नितळून घ्यायचं आणि यामध्ये आपण हा मसाला गच्च असा भरून घ्यायचा आहे. खूप मस्त अगदी चवदार असं हे भरलेलं वांगं होतं. आणि वांगी घेताना छान अशी काटेरी निवडून घ्यायची आणि शक्यतोवर कोवळी घ्यायची, म्हणजे आपली भरीत एकदम छान असं चवदार होतं. तर आता व्यवस्थित असा आपण हा मसाला यामध्ये भरून घेतलेला आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीचा वापर करायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही लाल मसाला किंवा कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. तर आपली वांगी भरून झाली. आता आपण हे कुकरमध्ये करून घेणार आहे. त्यासाठी इथे कुकर तापत ठेवला आणि 3-4 चमचे इतकं तेल घालायचं आहे आपल्याला. तेल छान तापलं की मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडू द्यायची. थोडंसं हिंग घातलं आहे आणि एक मध्यम आकाराचा बारीक कांदा चिरून घातलेला आहे. कांदा व्यवस्थित परतून घेतल्यानंतर एक टोमॅटो घालायचा आहे आपल्याला. टोमॅटोसुद्धा 2 मिनटं व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत.
त्यानंतर यामध्ये थोडीशी मी हळद घातली आहे. हळद आपण आधीसुद्धा घातलेली, त्यामुळे नंतर आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे. व्यवस्थित असं परतून घेतल्यानंतर आपण ही जी वांगी भरून ठेवलेली आहेत ती यामध्ये घालायची आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला ही परतून घ्यायची आहेत. एक 3 ते 4 मिनटं मंद आचेवर आपल्याला छान अशी परतून घ्यायची आहेत. वांगी आपली छान परतून झाल्यानंतर आपला जो राहिलेला मसाला आहे उरलेला तो ह्यामध्ये आपण घालतोय आणि अगदी छान असं हे परतून घेतलंय. हे पहा, वांग्यांचा कलरसुद्धा थोडा बदललेला आहे. आता यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण मसाला थोडासा राहिलेला असतो त्यामध्येच मी थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी यामध्ये घातलेलं आहे. खूप जास्त असं पाणी घालायचं नाही. हे पहा, इथे मी थोडंसंच पाणी घातलेलं आहे. मला जास्त पातळ ग्रेव्ही नको आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी त्यानुसार तुम्ही पाणी घालायचं आहे. छान असं चमच्याने परतून घेतलं आणि कुकरचं झाकण लावलेलं आहे. आपण मसाल्यामध्ये मीठ सुरुवातीलाच घातलं, त्यामुळे मी आता परत घातलेलं नाही आहे. इथे आपण याला 2 शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि 2 शिट्ट्या झाल्यावर गॅस आपल्याला बंद करायचा आहे. तर इथे पहा, कुकरची वाफ जिरलेली आहे आणि मी झाकण उघडलं. मस्त असं आपलं वांग्याचं भरीत किंवा भरलेलं वांगं आपलं तयार झालेलं आहे. खूप अगदी मस्त व्यवस्थित हे शिजलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि अगदी चविष्ट असं हे भरलेलं वांगं होतं. तर हे वांगं मी इथे ज्वारीच्या भाकरीबरोबर खाणार आहे. अगदी खूप मस्त ज्वारीची भाकरी आणि हे वांगं अगदी मस्त असा मेन्यू आहे हा. तर तुम्हीसुद्धा अशा सोप्या पद्धतीने नक्की करून पहा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.